माननीय खामगळ साहेबांच्या सेंड ऑफ कामी आणि माझ्या स्वागताकरता या ठिकाणी आपल्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनला माननीय सरपंच मस्के साहेब आणि बा आजूबाजूच्या ग्रामपंचायतचे जे काही नागरिक आहेत, सर्व नागरिक, सर्व ज्येष्ठ कामाची की माझं म्हणजे एक आता मी सुरुवात आहे, तुम्ही आता एका एकासोबत दुसऱ्याला करा, पण खरी पावती त्यांची आहे. आणि ज्या गोष्टी मी मला बीडचा माझा निरोप समारंभ आठवला, मी बीडला साडेचार वर्षे काम केलेलं आहे, दीड वर्षापूर्वी बीडहून. तर असंच तुमच्यासारखे सगळे पिंपळनेर पोलीस स्टेशनला मी होतो आणि सर्व जवळजवळ पंच्याहत्तर गावं त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत होते माझे. पंच्याहत्तर गावापैकी पन्नास गावातले नागरिक आले होते असे तुमच्यासारखे आणि अक्षरशः मला रडायचं राहिलं होतं मी, इतकं प्रेम त्यांनी दिलं होतं. आणि तो दिवस मला आज आठवला. आणि पोलीस खात्याला, पोलीस अधिकाऱ्याला माझं भूम प्रॉपर भूम शहर गाव आहे, मराठवाड्यातलंच आहे, परंतु आमचं आता एकदा आम्ही टेंभुर्णीकर म्हणून राहणार इथं. असं नाही की माझं गाव तिकडचं मी येतात, माझं आहे ते तिकडं, पण जो इथं आहे ते हे माझं गाव सारखं. आणि तसं जर अधिकारी राहिला, तसं जर पोलीस कर्मचारी किंवा कुठलाही कर्मचारी ज्या गावात जाईल तिथं, ज्या परिसरात जाईल तसं राहिला तर निश्चित त्याच्यातून चांगलं काम होतं. आणि त्याच्यातून एखादी चूक जरी घडली तरी त्या गावकऱ्याला किंवा तिथल्या हद्दीतल्या नागरिकाला वाटतं की नाही, हा आपला अधिकारी आपला समजणार आहे, जरी केलं तरी त्यांनी सद सदविवेकाने केलं असेल, अशा भावनांनी चालतं. आणि तसंच खामगळ साहेबांनी केलेलं दिसतंय तुमच्या सांगण्यातून. त्यांचं जशाच तसं स्वभाव आहे, मलाही माहिती की बाबा आहे खरं तर खरं, आहे खोटं तर खोटं. काही गोष्टी एक तुम्हाला सांगतो की बाबा आपल्यात जे काही वादविवाद होतात ते व्यक्तिशः नसतात, कुठला तरी एक मुद्दा असतो. समजा मी दोन वर्षाकरता किंवा खामगळ साहेब दोन वर्षाकरता आलेले असतात, तर आपला काही वैयक्तिक काही नसतं की बाबा मी तुमचा कोणीतरी नातलग किंवा भाऊभावकी आहे किंवा वॉटेवर आणि तुम्ही माझे कोणतरी, एक काहीतरी मुद्दा असतो, तत्व असतं, त्याचा कुठंतरी वाद असतो, त्याच्यामुळे तो सोडून द्यायलाही शिकला पाहिजे. आणि तुम्ही सर्व करता म्हणजेच सर्वजण या, तर तुम्ही सर्वजण करता ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि निश्चितच मी आता आजच आलो आहे, मी काय करणार, कसं काम करणार, या सगळ्या गोष्टी तर जसं पत्रकार बांधवांनी सांग खाकी काम सेमच करत असते, त्याच्यामध्ये कुठला बदल नाही होणार किंवा पोलीस खात्याचा जो कायदा आहे, नियम आहे, त्या चौकटीमध्ये राहूनच आम्हाला करणं आहे. माझ्या भाव आमच्या भावनेला शेवटी घेतलेले जोपर्यंत बाबा मिटत नाही किंवा काही होत नाही, कारण आपण ग्रामीण भागातले लोक असतो, आपल्याला शहराची परिस्थिती वेगळी असते आणि ग्रामीण भागाची परिस्थिती. आज ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाला रोज एकमेकाचं तोंड बघायचं असतं, ही परिस्थिती असते. तर आम्ही थोडंसं ह्याला पेटलो तर मग ते लवकर कागदावर येणं किंवा सगळ्या गोष्टी, परंतु काही गोष्टी कागदावर घेणं लगेच गरजेचं हे असतं, लक्षात घ्या. की काही इमर्जन्सी तिथं काही आमचाही नाविलाज असतो, तिथं काही तर तसे प्रसंग येतील. जसं तुम्ही खामगळ साहेबाला सहकार्य केलं तसंच निश्चित मला सहकार्य करता येईल. मला तुमच्याकडे पाहून आणि सगळं माझं एकंदरीत ऐकून वाटतंय. आणि माझंही खामगळ साहेबांनी जसं काम केलं किंवा तुमची जी भावना आहे त्या अगोदर गेलेल्या अधिकाऱ्यांनी त्याप्रमाणे काम होईल अशी तुम्हाला मी ग्वाही देतो.
तुमचे दोन शब्द मी ऐकेल, माझे दोन शब्द तुम्हाला ऐकावे लागतील, हेही तुम्हाला सांगतो. कारण कसं आहे की सर्वांचं जसं पोलिसाचं काही जनतेने ऐकावं, जनतेचं पोलिसांनी ऐकावं. तो आमच्याकडे की मनुष्यबळाचा थोडासा मला पोलीस अवेलेबल झाला पाहिजे, निश्चित सर्वांना होईल. फक्त प्रायोरिटीच्या गोष्टी काय असतात, समजा जिथं काही गंभीर आहे तिथं अगोदर, त्याच्यानंतर तर या सर्व आहे, त्या सर्व गोष्टी बदलून आलेला काही जुना पण आहे, तर त्यांच्याकडून पण तुम्हाला आपण मिटिंग पण घेऊ गावोगावी किंवा तंटामुक्तीच्या मिटिंग आहेत किंवा सगळं त्या त्यानिमित्ताने माझ्या तुमच्या ओळखी होतील.